नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता ई के वाय सी संदर्भात मंत्री अदिती तटकरे यांनी एक मोठी अपडेट दिलेली आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण ही माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यात आता सप्टेंबरचा हप्ता जमा होण्यास सुरुवात ही झालेली आहे. तसेच दोन महिन्यांसाठी अट शिथिल. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, लाडकी बहीण योजनेला ई के वाय सीची अट टाकल्याने त्यांच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचा पंधराशे रुपये सन्मान निधी जमा होणार की नाही याबाबत शंका निर्माण झालेली होती. मात्र के वाय सीसाठी दोन महिन्यांचा अवधी असल्याने सध्या या दोन महिन्यांसाठी ही अट शिथिल करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता ई के वाय सीसाठी सध्या या दोन महिन्यांसाठी ही अट शिथिल करण्यात आलेली आहे. त्यामुळे शुक्रवारपासून या महिलांच्या खात्यात दिवाळी आधीच पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच आतापर्यंत एक कोटी महिलांनी ई के वाय सी पूर्ण केलेले आहे. तसेच लाडक्या बहिणींना गेल्या काही दिवसापासून सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा होती. तसेच राज्यातील अतिवृष्टी आणि पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर दिवाळीपूर्वी ही रक्कम खात्यात जमा होणार की नाही असा प्रश्न लाडकी बहिणी लाडक्या बहिणींना पडलेला होता. तसेच योजनेचा लाभ घेणाऱ्या या महिलांना पडलेला होता. मात्र सामाजिक न्याय विभागाने शासन निर्णय प्रसिद्ध करीत महिला आणि बालविकास विभागाकडे चारशे दहा कोटी रुपयांचा निधी हा वर्ग केलेला आहे. तर मित्रांनो, महिला व बालविकास बालविकास विभागाकडे सामाजिक न्याय विभागाने चारशे दहा कोटींचा हा निधी वर्ग केलेला आहे. तसंच यामध्ये महत्त्वाचं पाहिलं तर ई के वाय सी संदर्भामध्ये एक मोठी अपडेट आहे की त्यामध्ये काही अडचणी आणि काही ई के वाय सी करताना अडथळे येत आहेत. तर त्याविषयी थोडक्यात इथं माहिती आपण पाहू शकता, मंत्री अदिती तटकरे यांनी इथं दिलेली आहे. तर अनेक महिलांना ई के वाय सी करण्यात अडचणी येत आहेत. अनेक महिलांना ओ टी पीच येत नाही. त्याचप्रमाणे ज्या महिलांच्या पतीचे निधन झालेले आहे, त्याप्रमाणे वडीलही हयात नाहीत, अशा महिलांना ई के वाय सी करण्यात मोठी अडचण निर्माण होत असून याबाबत महिला व बालविकास विभागाकडे तक्रारी येत आहेत. या तांत्रिक बाबीही येत्या काही दिवसात दूर केल्या जातील. तसेच ई के वाय सीतील या तांत्रिक बाबी दूर केल्या जातील असे महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी या ठिकाणी इथे सांगितलेलं आहे. तर आता ई के वाय सी करताना ज्या काही अडथळा किंवा अडचणी येत आहेत त्या आता दूर केल्या जातील असं मंत्री अदिती तटकरे यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.